दोन तोंडी साप म्हणून ओळख असलेला मांडूळ जातीचा साप ITI college नांदुरासमोर आज सकाळी 9च्या सुमारास एका व्यक्तीस आढळून आला. या मांडूळ जातीच्या सापाचे वजन अंदाजे 900 ग्रॅम आहे. या दुर्मिळ सापाला आमचे फाउंडेशनचे सर्पमित्र अजय गवई, कृष्णा नालाट, विलास निंबोडकर, कमलेश बोके, पत्रकार विठ्ठल भातुरकर, गोपाळ ढगे यांनी वन विभागाच्या मनीषा बावणे यांच्याकडे स्वाधीन केले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या मांडूळ सापास वन अधिवासात सोडले. या मांडूळ सापावर तांत्रिक प्रयोग करून धन मिळते असा खोटा प्रचार करून श्रीमंत होण्याच्या लालसापोटी ढोंगी अनेकांनी लाख रुपयाचा चुना लावतात. तर वन जीव प्राणी संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत मांडूळ जातीचा साप बाळगणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कारवाई सुद्धा केली जाते. Purushottam Bhaturkar, the sting operation news, Nandura.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.